वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे आपल्या वर्षातली दोन हजार चोवीसची पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर ती म्हणजे पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तर ती अशी नॉर्मल आपण फॉल्स जायला द्यायची नाही, तर छान मस्त बाप्पाची सेवा करायची आहे. छान सगळं काय काय करायचं आहे. तर माझी सकाळची सुरू अशी छान अशा अनुभवाने होते. दररोज म्हणजे माझी सेवा केल्याशिवाय ना माझं मन राहवतच नाही. मला सध्या असं होतच नाही की ती एक गोष्टीची मला सवय लागली आहे पूजेची. जोपर्यंत पूजा होत नाही ना तोपर्यंत, म्हणजे जोपर्यंत देवाच्या मूर्तीवर पाणी पडत नाहीये किंवा जोपर्यंत नॉर्मली वस्त्र धुत नाही ना तोपर्यंत असं वाटतं की राय काहीतरी राहिलंय आज. देवाकडे साधा दिवा जरी लावला नाही ना मी सकाळचा काही कारणांमुळे, तरी मला असं वाटतं की हा अरे यार काहीतरी राहिलंय आपलं. म्हणजे माझी सकाळची जी सुरुवात असते ती नेहमी देवपूजेने असते. अंघोळीवरनं जसं बाहेर येतो तसं कपडे घालतो, छान तयार होतो आणि त्याच्यानंतरच पहिली देवाकडे पहिला माझा देवाकडे दिवा असतो. आणि धूप दीप जे काय असतं ते माझे सकाळी असतं, संध्याकाळी सुद्धा असतं. तर गोष्ट प्रत्येक स्वामी भक्तामध्ये होतच असेल, प्रत्येकाला तसं होतच असणार की जोपर्यंत दिवा लागत नाही, जोपर्यंत देवबत्ती होत नाही, तोपर्यंत प्रत्येकाला कोणालाच असं मनाला एक वेगळ्या प्रकारची एक शांती जे लाभते ना ते तसं होणारच नाही. जोपर्यंत आपलं मन असं आहे ना शांत खिनवत राहतं की आज दिवा नाही लावलाय, आज हे नाही केलंय, आज मी देव उजळवले नाही तेवढा सुंदर दिवस असून. तर म्हणून मी प्रत्येकाला काही सण असेल किंवा माझं तर दर गुरुवारी स्वच्छता असते, म्हणजे देवांची साफसफाई दर गुरुवारी मी उजळवतो देव. पण जेव्हा मध्ये काही असे दिवस येतात, आता आपली संकष्टी आलेली आहे अंगारकी, तर मग तेव्हा सुद्धा मात्र मी देव उजळत असतो. तर जोपर्यंत देव उजळत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला असं शांती म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं एक ना समाधान म्हणतात ना ते होत नाही. नाहीतर मी पहिलं ठरवलं होतं की देवाला फक्त अंघोळ घालेल, पण नंतर माझ्या मनात आलं काय मी पटकन देव उचलले, ताटात घेतले आणि मी सिंकच्या इथेच मी धुतो, कारण पाणी पण असतं. आमच्याकडे पाणी सकाळी सातला येतं आणि ते कधीतरी राहतं चांगल्या बऱ्या वेळ अकरा एक दीड वाजेपर्यंत असतं पाणी आणि मग कधीतरी नऊ साडेनऊपर्यंत जातं. तरी आमची चोवीस माळ्याची बिल्डिंग आहे आणि आम्ही राहतो फर्स्ट फ्लोअरला. तर आता बघा छान पाणी पण आलं होतं ना, तर मला देव संपूर्ण स्वच्छ करायला एकदम छान पडत होतं. तर आता तुम्ही विचाराल की मी देव कुठल्या पावडरने स्वच्छ करतो, तर मम्मी जी पावडर आणेल ना सो त्या पावडरने मी नेहमी देव स्वच्छ करत असतो. असं माझं हे नाही आहे की मी एकच पावडर नेहमी वापरतो. आता सध्या मम्मीनी भैया पावडर आणली आहे, सो त्याच्याने मी आता देव उजळवतो. आणि स्वामींची जी मार्बलची मूर्ती आहे ती आपण नॉर्मल फेस केअरच्या म्हणजे आपलं फेस वॉश असतं किंवा नॉर्मल सर्फनी वगैरे आपण क्लीन करू शकतो. तर आता बघा त्याच्याने ना क्लीन मस्त होते मार्बलची मूर्ती. तर आता बघा छान असे देव म्हणजे स्वच्छ पुसून वगैरे झालेत. माझे गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा बघितली तुम्ही, किती सुंदर मस्त लखलखलेली आहे. त्याच्यानंतर ती म्हणजे आता आली मांडणी, म्हणजे देवांची आता मांडणी करायची. तर पहिला मेन म्हणजे मी कलश, माझा मंगळ कलश जो आहे तर तो ठेवला. तर मी काल माझी विड्याची पानं वगैरे आणायला गेलो होतो, दही आणायला गेलो होतो, पण दोन्ही गोष्टी काहीही मला मिळाल्या नाही. दोन्ही मला गोष्टी मिळाल्या नाहीत, ना मला विड्याची पानं मिळाली ना मला दही मिळालं. म्हणून गणपती बाप्पांवरती मी नंतर साधाच पाण्याने आणि दुधानेच अभिषेक केला. तर आता बाप्पांना पण माहितीच असेल ना की आता मला अवेलेबल <laughs> नाही झाले ती गोष्ट, तर सो म्हणून मी नाही अभिषेक करू शकलो, म्हणून मी दुधानेच फक्त बाप्पांवरती अभिषेक केलेला आहे. तर माझे तुम्ही देव बघाल ना तर माझे देव तसे बऱ्यापैकी आहेत, म्हणजे प्रत्येक देवांचा प्रत्येक ह्याला मला करावं लागतं आणि ते तर माझे एक कर्तव्य आहे. देव आता देव आपल्या एवढ्या सर्व गोष्टी देतो तर त्याला आपण अंघोळ घालू शकत नाही का, त्याला आपण स्वच्छ करू शकत नाही का, का नाही त्याची आपण पूजा करू शकत? तर म्हणून त्यांचं मला जेवढं करता येईल ना मी तेवढं करतो. हे बघा, हे माझं श्री यंत्र आहे, महालक्ष्मी मातेचं माझं यंत्र. तर ते पण एका स्टँडवरती असं मी ठेवतो आणि ते स्टँड त्याच्यावरती खालती तांदूळ असतात, स्टँड ठेवतो, त्या स्टँडवरती पण थोडेसे तांदूळ ठेवतो अक्षता, आणि त्याच्यावरती यंत्र ठेवतो आणि त्याच्यावरती मग माळ जी आहे माझी सो ती मी त्याच्यावरती ठेवतो. त्याच्यानंतर आता अन्नपूर्णा माताच्या ठेव-, मूर्ती ठेवली. त्याच्यानंतर मग माझ्याकडे कासव सुद्धा आहे. त्याच्यानंतर माझी गायवासूची जी मूर्ती आहे ना ती आता मी जरा खालती ठेवतो, कारण वरती तेवढी मला पुरेपूर अशी जागा होत नाही देव ठेवायला, सो म्हणून ती मी खालती ठेवतो. त्याच्यानंतर आता माझं जे देवांना चंदन टीका लावण्याचं जे काम आहे ते सुरू झाले. पुरुष देवांना आपण आपल्या कळंगळीचं जे शेजारचं बोर्ड असतं त्याच्याने लावायचं आहे. आपल्या पुरुष देवांना मी नेहमी चंदन लावतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी केशर अष्टगंध युक्त असं ते वापरतो, अष्टगंध केशरयुक्त, सो ते मी सर्व देवांना लावतो आणि खूप चांगलं चंदन आहे ते. एका दिवशी तुमच्या सर्वांसोबत ते मी बॉटल शेअर करेन, सो अजून तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं नाहीये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना मी दाखवलं होतं की मी कुठला माईक वापरतो, माझ्याकडे कुठलं कुठे तांब्या पितळेचं कलेक्शन आहे, ह्याच्यावरती सुद्धा मी लवकरात लवकर डिटेल व्हिडिओ आणेल, कारण सध्या आता आपले रेसिपीजचे सुद्धा मध्ये मध्ये व्लॉग्स आहेत. त्याच्यानंतर हे ते मध्ये आपल्या पूजा येतात, सो त्याचे पण मध्ये मध्ये ब्लॉग्स असतात. तर एडिट करायला आणि व्हॉइस ओव्हरिंग करायला मला थोडंसं फार उशीर होत असतो. सो त्याच्यानंतर बघा हळदी कुंकू कशाने लावायचं, तर हळद जी असते ना, आता तुम्ही बघितलं असेल हळद कळंगळीच्या बाजूच्या बोटाने लावायचं आणि त्याच्यात बाजूला ज्याच्यात आपण हळद घेतली त्याच्या बाजूला मधल्या बोटाने कुंकू लावायचं. तर एवढं सिंपल असतं देवींचं. बघा, देवींना सुद्धा हळदी कुंकू लावायचं. आता मी मंगळ कळशाला मागाशी चंदन लावलं, त्याचं कारण कसं माहितीये का की तो कुलदेवता आणि कुलदेवी ह्या दोघांचा मिळून तो कलश असतो. तर त्याला दोन्ही वेळेला मी हळदी कुंकू आणि चंदन ह्या दोन्ही गोष्टी लावत असतो. आणि देवींना कधीही चंदन लावायचं नाही, चुकूनही चंदन लावायचं नाही देवींना. देवींना आपल्याला फक्त आणि फक्त हळदी कुंकूच आहे, कारण तो देवींचा एक पद्धतीचा मान असतो आणि तो त्यांना मिळाला पाहिजे. देवींना चंदनाचा मान नसतो, देवींना हळदी कुंकू खूप प्रिय आहे. जास्त करून हळद हा जो प्रकार आहे ना तो प्रचंड प्रिय आहे. सो तुम्ही तेच हळदी कुंकूच नेहमी देवींना लावत जा. देवींना चंदन लावू नका, हळदी कुंकूच लावा. जरी मस्तकी तुम्ही कुंकू लावत असाल, वरती मुकुटाजवळ चंदन लावायचं असं नाही, तरी ते लावल्यासारखंच होतं. तर आता सगळ्यात महत्त्वाची माझी आजची पूजा ती म्हणजे बाप्पांचा अभिषेक. तर तुम्ही म्हणाल बाप्पाची पहिली पूजा करून घ्यायची होती, पहिलं मांडायचं होतं जर करायचं असलं असते तर. त्यात एक असा प्रॉब्लेम आहे की तो म्हणजे मी इथे जर मांडलं असतं ना बाप्पाचं तर मला बाप्पा ते पुढे जे माझं देवघर आहे ना तिथे मला एवढी डिटेल पूजा करता आली नसती. पण म्हणून मी देवघरात सुद्धा बाप्पांना चंदन वगैरे जे होतं ते सर्व करून घेतलं होतं, फक्त फुल नव्हतं व्हायलं. त्यात बघा बाप्पांवरती आता मी दुधाने अभिषेक करतोय, श्री गणपती स्तोत्र पठण करत. माझं गणपती स्तोत्र जे आहे ते पाठांतर झालंय सध्या, रोज मी पठण करत असतो ना, तर त्याच्याने ते माझं पाठांतर झालंय. स्वामींचं स्तवन आहे श्री स्वामी समर्थ स्तवन, ते सुद्धा माझं पाठांतर झालेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे दोन सर्वात छोटे छोटे तांबे आहेत आवडते, सो ते पण मी त्याच्यानेच बाप्पांवरती किंवा बाकीच्या देवांवरती जेव्हा अभिषेक करायचा असतो तसं त्याच्यानेच करतो. तर आज आहे ना एक पूजा करताना मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचं आहे की ते म्हणजे आज पूजा करताना एवढे माझ्यासोबत हे झाले ना, कोइन्सिडेन्स योगायोगच म्हणायला लागेल, कारण त्यात देवाचा असे संकेत मिळण्यासारखं असं नव्हतं. पण आज नक्की माझं डोकंच म्हणजे हेच होत नव्हतं की आज मी कसं एक्झॅक्टली सजवू, काय करू. पहिलं मी बाप्पासाठी सिंहासन घेतलं, म्हणजे मी सिंहासन आणलंय सध्या नवीन, तुमच्या सर्वांसोबत शेअर करेन, पण ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलं. तर ते सिंहासन बाप्पाला त्याच्यावरती ठेवून बघितलं तर ते पण एवढं छान दिसत नव्हतं. त्याच्यात बघा छान आता माझा अभिषेक झालेला आहे बाप्पाचा, किती सुंदर दिसते माझी बाप्पाची मूर्ती. त्याच्यानंतर अभिषेकाचं पाणी ते सुद्धा आहे. त्याच्यानंतर छान देवघर आहे माझं, सर्व देवांच्या उपस्थितीने आज माझ्या गणपती बाप्पाची जी पूजा होती ना ती झाली आहे. तर खरं आता बघा तुम्हाला मी सांगतो, मागासचा टॉपिक होता की ते म्हणजे काय माझी पूजा आहे ना आज इतकी डिफरंट झाली. पहिली मी मांडली वेगळी, तुम्हाला ब- दिसताना दिसत असेल, पहिलं मी डेकोरेशन थोड्या वेगळ्या पद्धतीने केलं. मला ना कधीतरी काय होतं माहितीये, मला जे एक्सप्लेन तुम्हाला सर्वांना करायचं असतं ना ते ते होतच नाही नीट एक्सप्लेन. सो म्हणून तुम्ही आता समजून घ्या, जसं मला असं मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. तर आता बघा मी बाप्पांना चंदन आणि थोडंसं कुंकू, कारण पुरुष देवतांना कुंकू चालतं, हळद चालत नाही, तर म्हणून कुंकू सजावटीचा भाग असतो. सो म्हणून ते साईड साईडने मी कुंकू लावलं.
तर मला ना आज पहिली पूजा मी खूप वेगळी मांडली आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता बाप्पाची मूर्ती थोडीशी हायटेड झाली, अर्थात वरती गेली. त्याच्यानंतर मी ते पूर्ण काढलं परत आणि त्याच्यानंतर मग परत मी खालती थोडंसं हाईट दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा डेकोरेशन स्टार्ट केलं. तर हे असं माझं काय काय सुरू होतं ना, जोपर्यंत माझ्या मनाला पटत नाही की आज अशी पूजा झाली, हे आज असं झालंच पाहिजे, हे असंच दिसलं पाहिजे, तोपर्यंत माझी पूजा खरंच अपूर्ण आहे. बघा मी पहिलं बाप्पाला ते फुल घातलं होतं, त्याच्यानंतर ते काढलं, त्याच्यानंतर दुर्वा व्हायला, दुर्वांचा पण एवढा मला प्रॉब्लेम होत होता, तो म्हणजे दुर्वा राहतच नव्हत्या तिथे, नुसत्या आपल्या हलत होत्या, इथे जात होत्या तिथे जात होत्या, बाप्पाच्या चरणाशी अशा राहतच नव्हत्या. डेकोरेशनमध्ये पाठी लावून बघितल्या सो त्या पण तिथे राहत नव्हत्या. मग त्याच्यानंतर थोडक्यात असं डेकोरेशन माझं सुरू होतं. तर कधीतरी इतकं मला पूजेला वेळ जातो ना, खरंच ही पूजा मी सव्वा अकरा वाजता सुरुवात केली होती फक्त मांडायला. ही जी पुढची जी पूजा आहे ना ती मी सव्वा अकरा वाजता सुरुवात केली होती मांडायला आणि त्याला मला तब्बल बारा बारा वाजले मला, म्हणजे पाऊण तास माझा त्या फक्त एवढ्या सिंपल पूजेमध्ये गेला. तर आता बघा बाप्पाला मी गेज वस्त्र अर्पण केलेलं आहे. सो आता बाप्पाला छान असं गेज वस्त्र घातल्याने आता माझी पूजा पूर्ण झालेली आहे.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, आपली वर्षातली पहिली अंगारकी संकष्टी पूजा जी होती ती आज झालेली आहे. आणि आज मला फुलांमध्ये ऑप्शन आज एवढा माझा जास्त नव्हता. येल्लो कलरची पण माझ्याकडे थोडीशीच फुलं होती आणि आज माझ्याकडे ह्या कलरची जास्त फुलं होती, शेवंती. सो म्हणून आज मी ह्या फुलांमध्ये सगळं केलेलं आहे. त्याच्यानंतर बाप्पाला मी दोन जाणू म्हणजे कापसाचं वस्त्र असतं, गेज वस्त्र, ते आज दोन गणपती बाप्पाला मी घातले. एक मोठं केलं होतं ते गोल करून बाप्पाच्या चरणाशी घातलं आणि एक छोटं केलं होतं ते मी इथे असं केलंय.
सो त्याच्यानंतर आज अशी छान अशी पूजा झाली, बाप्पाचा अभिषेक झाला. त्याच्यानंतर आज सेवा काय काय करणार आहे तर ते म्हणजे आज संध्याकाळी जर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष पठण करता येत असेल तर तुम्ही गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळा पठण करा, होत असेल तर. आणि जर तुमच्याकडे अथर्व शीर्ष नसेल होत, म्हणजे तुम्हाला एवढं मोठं स्तोत्र म्हणजे पठण करता येत नसेल तर तुम्ही गणपती स्तोत्र जे असतं ते अकरा वेळा पठण करायचं आणि एक माळ ओम गंग गणपतये नमः याचा जप करायचा आहे. मी आज संध्याकाळी त्या सर्व सेवा करणार, कारण आता बारा वाजून गेले आहेत तर मी आता त्या सेवा करू शकत नाही. तरी माझी बाराच्या आतमध्ये सर्व मांडणी पूजा करून झाली, म्हणजे बाहेर असं मांडून सगळे देवपूजा करून उंबरठ्याची पूजा म्हणा सगळं बाराच्या आत झालं. आणि आजचा डेली ब्लॉग मधला आपला अंगारकी चतुर्थी स्पेशलचा व्लॉग होता. तर आज नक्कीच बाप्पाला संध्याकाळी मोदकाचा नैवेद्य ऑब्व्हियसली जाणार का नाही जाणार, तर त्याच्या सुद्धा मी तुम्हाला दिलं असतं, पण कसं डेली ब्लॉग मध्ये मला तुमच्यासोबत शेअर करायचं असतं तीन वाजतेपर्यंत व्हिडिओ, तर मला आज रात्री नैवेद्य आम्ही अर्पण करणार आहोत, तर त्याची शॉर्ट क्लिप तुमच्या सर्वांसोबत मी नक्की शेअर करेन. तर आजची अशी छान आपली बाप्पांची पूजा झालेली आहे.